मुंबई एक शहर जे झपाट्याने धावतं, बदलतं आणि आधुनिकतेच्या शर्यतीत अविरत पळत राहतं. पण या शहरात एक कडवट सत्य म्हणजे पावसाळा आणि पावसाळ्यात होणारी मुंबईकरांची दमछाक. जूनच्या सुरुवातीलाच शहर थांबतं, रस्ते तुंबतात, लोक अडकतात. पण यंदा पहिला पाऊस मे मध्येच धडकला आणि फक्त रस्तेच नाही तर देशातील सर्वात महागडी आणि सर्वाधिक लांबीची भुयारी मेट्रो सुद्धा पाण्यात बुडाली. होय, आपण बोलतोय metro 3 म्हणजेच ॲक्वा लाईन मेट्रोबद्दल, जी फक्त 2 आठवड्यांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या थाटात उद्घाटित करण्यात आली होती. आणि पहिल्याच पावसात तिची अवस्था झाली की सामान्य माणूस विचारू लागला, हे स्वप्न होतं की स्वप्नभंग? पहिल्याच दिवशी ही स्वप्नवत भुयारी मेट्रो कशी पाण्याखाली गेली, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पहिल्याच पावसात मुंबई metro 3ची अवस्था अक्षरशः दयनीय झाली आहे. देशातील सर्वात लांब असलेली ही भुयारी मेट्रो, ज्याचं उद्घाटन अवघ्या 2 आठवड्यांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते BKC ते सिद्धिविनायक या मार्गावर करण्यात आलं होतं, ती मेट्रो पावसाच्या पहिल्याच सरीत ढासळली. मेट्रो स्टेशनमध्ये अक्षरशः पाणी साचलं, चिखल झाला आणि छताच्या गळतीमुळे प्लॅटफॉर्मवर पावसाचे ओघळ वाहू लागले. आचार्य अत्रे मेट्रो स्थानकात पावसाचे पाणी इतकं भरलं की प्रवाशांना पाण्यातून वाट काढत बाहेर पडावं लागलं. उद्घाटनाच्या दिवशी केलेला गाजावाजा, बोलावलेले नेते मंडळी, सर्व मीडिया यंत्रणा, त्या सर्व गोष्टींना आता काळीमा फासणारा हा प्रसंग. या मेट्रोच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन ऑक्टोबर 2024 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं होतं. तेव्हाही याच गोष्टी सांगितल्या गेल्या होत्या, दर्जेदार बांधकाम, सुरक्षितता, आधुनिक तंत्रज्ञान. पण वास्तवात पहिल्याच पावसातच सगळा फोलपणा उघड झाला. या मेट्रोच्या एका टप्प्यासाठी तब्बल 6,000 कोटी रुपये खर्च झाले. हे पैसे सामान्य जनतेच्या खिशातून गेलेले आहेत. मग अशा ढिसाळ बांधकामाची जबाबदारी कोण घेणार? प्रवाशांच्या सुरक्षेचा खेळ का केला जातो? आचार्य अत्रे मेट्रो स्थानकात गळती झाल्यानंतर मेट्रो प्रशासनाने तात्काळ पत्रकारांना आत येण्यास बंदी घातली. काही पत्रकारांना हुसकावून लावलं गेलं. का? कारण सत्य बाहेर येऊ नये म्हणून. हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. मेट्रो प्रशासनाने यावर सफाई दिली की हे स्थानक पूर्णपणे कार्यान्वित झालेलं नाही. ज्या भागातून पाणी शिरलं तो भाग अजून प्रवाशांच्या वापरात नाही. तिथे तात्पुरती संरक्षक भिंत उभारली जात होती, पण पावसाने वेळेआधी हजेरी लावली आणि भिंत कोसळली. त्यामुळेच हे पाणी स्टेशनमध्ये आलं. मात्र हाच मुद्दा गंभीर आहे. जर काम अपूर्ण होतं तर उद्घाटन कशासाठी केलं गेलं? अजून 3 महिने काम चालणार असल्याची कबुली प्रशासन देतं, मग जनतेच्या डोळ्यांत धूळ का फेकली गेली?
वरळी ते आचार्य अत्रे स्टेशन दरम्यानची मेट्रो सेवा सध्या तात्पुरती बंद करण्यात आली आहे. बाकी आरे ते वरळीपर्यंतची सेवा सुरू आहे असं सांगण्यात येत आहे. पण प्रश्न एकच आहे, 6,000 कोटी खर्चूनही जर पहिल्या पावसात मेट्रो बंद होते तर या प्रकल्पामागचं नियोजन, खर्च, गुणवत्ता यावर संशय घेणं गैर आहे का? जनतेच्या सुरक्षेशी असा खेळ करणं म्हणजे जबाबदार अधिकाऱ्यांनी आणि राजकारण्यांनी आपल्या जबाबदाऱ्या झटकण्याचा प्रयत्न नाही का? मुंबईसारख्या शहरात पावसाळा नवीन नाही. मग अशा शहरात भुयारी मेट्रो बांधताना पावसाच्या धोक्यांचा विचार झाला नव्हता का? की फक्त उद्घाटनासाठी गाजावाजा करणं, श्रेय लाटणं आणि नंतर जबाबदारीपासून पळ काढणं हेच एकमेव उद्दिष्ट होतं? मेट्रो प्रशासनाचे अभियंते युद्ध पातळीवर काम करत आहेत हे स्वागतार्ह आहे, पण ही आपत्कालीन उपाययोजना आहे. प्रश्न हा आहे की अशा उपाययोजनेची वेळच का आली? आज प्रश्न उभा राहतो, मेट्रो 3चं बांधकाम हे दर्जेदार होतं का? ही सुद्धा एक भ्रष्ट व्यवस्थेचा भाग ठरलं. कारण जर एखादं भुयारी स्टेशन जे देशातील सर्वात महत्त्वाच्या शहरात बांधलं जातं ते इतक्या सहज कोसळू शकत असेल तर भविष्यात जनतेच्या सुरक्षेचं काय? हे केवळ एक अपघात नाहीये, ही प्रशासनाच्या अपयशाची आणि गोंधळाच्या धोरणांची लाजिरवाणी कबुली आहे. हे सगळं चित्र पाहता मुंबईकरांना आता एक गोष्ट ठामपणे विचारायची आहे. आपण आपल्या खिशातून कर भरतो तो अशा अपूर्ण ढिसाळ प्रकल्पांसाठी का? कोणी देणार या सगळ्यांचं उत्तर? का पुन्हा एकदा मोठी दुर्घटना होईपर्यंतच कोणालाही जाग येणार नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरं जनता मागते. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.